बघतील. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल त्यामध्ये त्यांना तो चारा लागेल, तो नगर परिषदेने प्रोव्हाइड करायचा.
हम्म.
त्याची पूर्णपणे देखभाल विभाल करायची जबाबदारी त्यांची राहील.
हम्म.
आणि ती संस्था आहे, रजिस्टर संस्था आहे, त्यांची तयारी आहे तुमच्याकडनं जेवढे. फक्त त्यांचं म्हणणं काय, वाहतुकीमध्ये आम्ही का पडणार नाही, उद्या समजा कोणी अडवली जागा तर ती तस तस्करी बिस्करी तुमची काय असते त्याच्यामध्ये आम्ही भानगडीत पडणार नाही.
नाही प्रॉब्लेम.
आम्हाला डायरेक्ट जर पोच करणार असेल तर मी त्या संस्थेला तुमच्याकडे पाठवतो. आज नाही पण कमीत कमी चार महिन्यांतरी हा प्रश्न सुटेल आणि तो कायमचा प्रश्न सुटेल.
चालेल चालेल चालेल.
फक्त तुम्हाला कलेक्टरची परवानगी घ्यावी लागेल,
नाही, ते घेतो मी, ते घेतो मी.
पण प्रश्न सुटेल. फक्त त्यांना काय पाहिजे की चार महिने आम्ही म्हणले त्याची देखभाल करू, पण पुढचे जे चाऱ्याचा विषय असतो, नाहीतर तुम्ही इथं पैसे खर्च करतात त्याच्यावर, बरोबर ना?
हम्म. हो.
परत देखभालीला परत तुमचा माणूस, वॉचमन वॉचमन हे सगळं लागतात, त्याच्यात तुम्ही त्यांना सुटेबल असं काय देऊ पॅकेज दिलं तर ते व्यवस्थित तरी काम करतील त्याच्यावर.
आपले कर्मचारी लावायला लागतात.
आणि त्याची मुळात म्हणजे ते गायींची किंवा गुरांची देखभाल व्यवस्थित होईल.
हम्म.
त्यामुळे त्यांना मी सांगतो तुमच्याकडे भेटायला, आयरे सर म्हणून वगैरे आहेत शेती हॉस्पिटलचे, त्यांना मी सांगतो.
चालेल.
आता हे उन्हाळ गुरांचा विषय फक्त आता प्रलंबित राहतो. तिकडे पण एमआयडीसीत काय तुमची काय झाले ना स्टरलाइटच्या इथं, ते बघा काय शेडची अवस्था काय आहे ती, कारण तिथं तुम्ही व्यवस्था केलीत ना ती, पण तिथं काय जरा मला नाही वाटत व्यवस्था तेवढी फारशी चांगली आहे.
हम्म हम्म. बघतो मी. हो. नाही, एवढी चांगली नव्हती, आपण ते तात्पुरतच केलं होतं.
आता काहीच नाही साहेब.
हा.
आता काहीतरी करायला पाहिजे ना.
बघूया आता, मग पकडतो गुरं नेणार असतील तर कोणी पुढं कोणी नेत असेल तर ते.
नाही, पण माझं काय म्हणणं आहे, अध्यक्ष तुम्ही बोलून घ्या आधी. आता का हा एक दोन महिन्याचा विषय आहे, मग त्यांच्याशी बोलून घ्या, त्या दिवशी पकडा.
हा चार तुम्हाला ऑक्टोबरला मी त्यांची व्यवस्था तुम्हाला होणार.
मी मी सेम डेला पकडतो पाहिजे एवढी.
हा
आता काल आहे ना, मी आज रात्री अडीच वाजता
काम माझं म्हणणं एवढं काय आम्हाला इमर्जन्सी नाही आहे. गॅस गॅसची घरात पाईप जायला तुम्ही हे जे आता बांध तुम्ही काय करताय, आपल्या रस्त्याचा कॉन्क्रीट होतोय त्याच्या बाजूला हे होतंय, डांबरीकरण होतंय, त्याच्यापासून आता परत खोदत चाललेली आहे गॅसवाले. माझं म्हणणं आहे पावसात तुम्ही पूर्णपणे गॅसवाल्यांना काय काम थांबवायला सांगा.
त्यांना त्यांना का मी सांगितलंय त्यांना, बघतो मी बोलून
नाही चालू आहे साहेब आता पण.
चालू आहे साहेब, चालू आहे काम.
घेतो, बोलून घेतो मी त्यांना.
तुम्ही जर सांगितलं असेल तर आत्ता सांगा, आता जाऊन आम्ही बंद करतो. तुमची ऑर्डर फक्त सांगा आम्हाला की तुम्ही सांगितलं त्यांना म्हणून.
बंद नाही, बंद करा मी शंभर टक्के.
नाही चालू आहे साहेब काम.
ठीक आहे, मी बोलून घेतो लगेच.
काय झालं, तुम्ही कॉन्क्रीटच्या बाजूला डांबरीकरण केलं ना, ते
नाही नाही साहेब, आणि ह्या ह्या गॅस
हा
त्यांना खोदून काढायला सगळं आता.
गॅसवाल्यांनी कॉन्ट्रॅक्ट अशा लोकांनी दिले आहेत ना, ते कोणाला तिकडे जुमानत नाही, सामान्य माणसाला हाडतोड करून टाकतात त्याला.
हा.
मला अनुभव आला आणि शेवटी माझ्यावर केस आली आहे.
नाही, बघतो मी. नाही, बघतो मी, बघतो लगेच बघतो, इमिजिएटली बघतो.
त्यांना बघा जरा सांगा त्यांना.
हो, इमिजिएटली बघतो.
आणि कुठं आत्ताच्या क्षणाला कुठं चालू असेल तिथं काम थांबवायला सांगा त्यांना, कारण लोकांना आता गरज गॅसची नाही, गॅस सिलेंडर मिळत आहेत.
शंभर टक्के, शंभर टक्के.
सगळं चिखल करून ठेवलं.
आता लोकांना गरज आहे ते आहे ते चांगल्या सुस्थितीत राहण्याची.
हो, सगळं चिखल करून ठेवलं.
त्यामुळे तू म्हणा हे पावसानंतर तुझं काय करायचं उपद्व्याप कर, आता आम्हाला त्याची आवश्यकता नाही, लोकांच्या तक्रारी आहेत.
ठीक,
आणि गॅस एवढा काय आता आम्हाला फारसा तुमच्या पाईपलाईन मधनं गरजेचा पण नाही,
चालेल.
तेवढा फक्त त्याला सांगा.
त्याला लगेच इमिजिएटली बोलून घेतो मी.
हे आमच्या मागण्या आहेत.
हो.
फक्त जरा पाऊस कमी झाला की मात्र खड्डे cold mix मधनं तेवढं जरा करून घ्या.
कोल्ड मिक्स, कोल्ड मिक्स मी करतो. हो.
साहेब, तिथे प्रमोद महाजन सांग
साहेब, आणि वरच्या बोलतो, खेळाची खेळणी खराब झाली आहेत, तिथले बाकडं मोडलंय, झाडाची व्यवस्था नाहीये. यादव साहेबांना दोन चार वेळा मी सांगितलं.
असं आहे तसं आहे ह्या गोष्टी शिकवणार ते.
त्यांना काम सांगून ते त्याच्यावर काय फॉलोअपच घेत नाही.
आणि साहेब, किल्ला भागात साहेब
प्रमोद महाजन प्रमोद महाजन मधली खेळणी आहेत ना साहेब, हा जरा पाऊस झाल्यावरती बदलून टाका. सगळी.
साहेब, किल्ला भागामध्ये सगळा डोंगराळ भाग आहे, सगळी झाड झाडच भरपूर आहे, ती तुटतात आहेत वाऱ्याने. यादवांना किती वेळा फोन केला तरी माणसं
नाही, मी बघतो, मी जाऊ.
साहेब, आणि ते आता मा- ही लेक लाडकी आपली योजनेचं अं, जे नियोजन आहे
आता पण
हा.
त्याचं काय आपण
आता आपण काय करणार आहे?
जरा ऐका.
अं, आता ते आपण हे कंबाईन करतोय, सीआरपी आणि अंगणवाडी सेविका हे कर हे हे दोघे असतील. अं, आपल्या जिथं आपले हॉल आहेत नगरपालिकेचे तिथं हे करणार, जिथं हॉल नाहीत तिथं नगरपालिकेची शाळा त्या त्या वॉर्डमध्ये आणि त्या त्या रिस्पेक्टिव्ह म्हणजे आता जे अं, तुम्ही आता मागच्या बॉडीतले तुम्ही नगरसेवक होता, त्यांना ते तुम्ही तुम्हाला आम्ही कळवलं की बाबा हे लोक आपण एक टॅब्युलर करणार, अख्ख्या शहरात फ्लॅश करणार.
हम्म.
आता होर्डिंग तर लागायला लागलेत, होर्डिंग दहा सांगितलेत मेन मेन स्पॉटला, पाच सहा तर आता ऑलरेडी लागलेले. उद्यापासून रिक्षा फिरवतोय, आज आचारसंहिता संपली, उद्यापासून रिक्षा फिरवतोय. आणि ते ऍक्च्युली काय झालंय ते आत्ता का करत नाही आपण, ते ऍपच नाही ऍक्टिव्ह. नारी शक्ती दूत, नारी शक्ती दूत ऍप ऍक्टिव्ह झाल्याशिवाय आपण करून बी उपयोग नाही.
नारी शक्ती दूत.
त्यामुळे आज आज जर ऍक्टिव्ह झालं तर मग उद्यापासून
नाही, पण साहेब, नारी शक्ती दूत ऍक्टिव्ह होईल हा फॉर्म भरायचा विषय झाला, परंतु त्यांना जे दाखले मिळणार आहेत ना
हम्म.
ते तरी जसं ग्रामीण भागाचं आता काम साहेब व्यवस्थित लागलंय
ते तरी आपण सुरुवातीला द्यायला.
हम्म.
तसं शहराचं आपल्याला तिथला अं, मंडल अधिकारी किंवा आता त्यांनी मंडल अधिकारी
नाही, आता ऍक्च्युली काय झालंय, कलेक्टर साहेब आज येत आहेत मुंबई ते काउंटिंगला गेले, मे बी उद्या साहेब मिटिंग लावतील, त्याशिवाय ते स्ट्रीमलाईन होणार नाही.
बरं.
आम्ही आमच्या लेवलला आता बघा, मग मी अख्ख्या जिल्ह्यातली शिवची मिटिंग ठेवली आता वीसी, तर हे कलेक्टर साहेबांनी सूचना दिल्याशिवाय स्ट्रीमलाईन होणार नाही.
शहराध्यक्ष दिसत नाही.
हम्म.
ते सावंत साहेब ठरवतात कोण दिसले पाहिजे कोण.